शेतीच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा, आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. नगर तालुक्यात वादळी पावसामुळे शेतकरी तसेच सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांसह सर्वांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. बुधवारी सायंकाळी संपूर्ण तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. सुसाटाच्या वाऱ्यामुळे विविध भागात शेतकरी व नागरिकांचे नुकसान झाले. कायद्याच्या वखारीवर पत्रे उडाल्याने काही भागात कांदा भिजलाय, तसेच घरावरील पत्रे उडली आहे. जनावरांचे गोठ्यावरील पत्रे उडाल्याने दुग्ध व्यवसायाचे नुकसान झाले. नागरिकांनाही वादळी पावसाचा फटका बसलाय. विजेचे खांब व तारा तुटल्याने संपूर्ण तालुक्यातील वीज गायब झाली आहे. आमदार कर्डिले यांनी तहसीलदार, महावितरण अधिकारी, कृषी अधिकारी तसेच ग्रामविकास अधिकाऱ्यांना नुकतीच पाहणी करून तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्यात. आपत्तीग्रस्त परिस्थितीत सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचे तसेच नुकसान झालेले शेतकरी व नागरिकांना लवकरच मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी सांगितले. वादळी वाऱ्यासह शेतकरी, दुग्ध व्यावसायिक, सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले. त्याचे तत्काळ पंचनामे करण्यात येणार आहेत. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक मदत देण्यात येईल. आपत्तीग्रस्त परिस्थितीत सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे, असे कर्डिले म्हणाले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.